गार्डन पण आहे ना झोपाळा आहे घसरगुंडी आहे सगळं आहे. सो बदक आहेत गोल गोल फिरायला.
कुठे कुठे
सगळं आमच्या घरी अत्तूच्या घरी गार्डन मध्ये.
मदत कुठे मदत कुठे
ते गार्डन मध्येच आहे बदक पण. गा बदक वर बसायचं आणि गोल गोल फिरायचं. हो चल जाऊया आपण.
चप्पल नाही.
चल मजा येणार तुला खूप मजा.
तम तम
चप्पल टाटा. आम्ही चाललो आम्ही लग्नाला चाललो. आम्ही कुठे चाललो? रुमाल. मामाकडे देते मी मामाकडे देते हा मी. हा मामाकडे हा मामाकडे रुमाल दे हा. मामाकडे दे. हा फोन बाबांचे घेऊन जाऊया आपण हा. टाटा कर नानू आजोबाला. सगळ्यांना टाटा कर.
मला टाटा कर.
आम्ही लग्नाला जातो. हा मला पाव आम्ही लग्नाला जातो. चाललो म्हणून सांग लग्नाला आत्तू बरोबर चाललंय. सांग.
जंगलाला चाललं आतुराला चालले
आत्तू बरोबर चाललंय म्हणून सांग. आत्तू बरोबर चाललो. आत्तू आवडते म्हणून सांग.
आवडते.
आवडते तिला आत्तू आवडते. खूप आवडते.